नमस्कार मित्रांनो, अचानक मध्ये भयानक ठरलेलं प्लॅन, माझ्या मित्रासोबत फिरायला चाललेलो आहे. तो येणारच आहे आता काही मिनिटात, म्हटलंय काही सेकंदात येतो, काही मिनिटात येतो. आता बघूया मिनिटात येतोय का सेकंदात येतोय ते कळेल. तर बघूया आपण तो आल्यावर. चला,
2,000 years later.
जसं की तो आलेला आहे.
हॅलो,
आता आम्ही दोघं
सॉरी भावा, सॉरी, हात जोडून मी माफी मागतो भाऊ, उशीर झाला मला यायला थोडा, सॉरी.
थोडा किती तास, 2 तास लेट
यार 2 तासच झाले ना फक्त.
फक्त. शबाश.
बरं चल, आजचा प्लॅन काय?
आजचा प्लॅन अचानक मध्ये भयानक ठरलेला प्लॅन आपला फक्त फिरायचा.
ओके चल, पहिला आपला स्पेशल वडापाव खाऊन जाऊ,
चल, कोणता रे बाबा स्पेशल वडापाव आहे तुझा?
दाखवतो चल.
चल दाखव. तर चला आज याचा स्पेशल वडापाव कोणता आहे तो पाहूया आपण, आणि डायरेक्ट तुम्हाला वडापावच्या स्टॉलवरच भेटतो.
आणि मला सूचना द्यायची ना की मी गाडी हळू चालवावी म्हणून.
ते तू तुझ्या पद्धतीने चाल
Thank you bro.
Sir, फक्त जास्त आपटवू नकोस. डायरेक्ट आपण आता स्टॉलवर भेटूया. एक फवारा दाखवतो, कोणाकडे पाणी येत नसेल तर या फवाऱ्याच्या या गाडीच्या पाठीमागे जावा, आंघोळ मस्त पैकी होऊन जाईल.
कपडे पण धुवून निघतात, गाडी पण धुवून.
कपडे धुवून निघतील. फवारा बघा कसा आहे बघा.
चढवायला उंबऱ्यासारखा, चढवायला उंबऱ्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्राला वनवेलाच पाठवतो.
अरे माझा घसा थोडासा हे बसलाय म्हणून माझा आवाज थोडासा हे करत. चला आपण जाऊयात आता
अरे वडापाव, चला वडापाव स्पेशल.
अक्रोडीचा वडापाव.
मिरची का दीवाना है ये लड़का, मिरची स्पेशल खा. पहिले वडापाव खातात लोक, तू पहिले मिरची खातो. चला आता आम्ही पण खातो आणि नंतर भेटूया वडापाव खाऊन झाल्यानंतर. चल.
यार आम्ही यार भीती वाटायला लागली रे.
हा का रे?
अरे समोर पोलीस उभे असतात रे, चौकी पोलिसांची.
ओ येस. मित्रांनो, ह्याच्या गाडीचे पेपर क्लिअर आहेत पण हा क्लिअर नाहीये, कारण ह्याचं लायसन हरवलेलं आहे. नंबर आहे याच्याकडे, फोटो आहे लायसनचा, पण तो RTO कडनं फक्त नंबर घेतलेला आहे, पूर्ण लायसनचा फोटो नाहीये. आता बघूया काय. बघा गाड्या उचलून घेऊन जातात बघा, हे आणलेल्या गाड्या आहेत सगळ्या.
आणि या गाड्या उचलणारे गँग
मला काही टेन्शन नाही झालं, पोलिसच नव्हते.
होते ना. हा, पण पोलीस नव्हती तिथं, वाचलास.
Yes yes bro yes.
नाहीतर रोज तिथं असतं पोलीस, एवढा खुश नकोस.
भाऊ मी 1 किलोमीटर जाऊ, मी 1 किलोमीटर आहे ना लांबून जाऊ.
फॉर्च्युनर. हा. <laughs> 1 किलोमीटरचं अंतर ठेवून जातोस.
येस, मी दिसतो ना रे.
मेन म्हणजे यायचं कारण असं होतं की माझ्याकडे काही नोटा आहेत, त्या नोटा जुन्या आहेत, तर ते मला एक्सचेंज करायचे होते, त्यासाठी मी आलेलो इकडे. आणि आता इथे आल्यावर आता त्यांना शोधायचं तो माणूस कोण आहे पैसे एक्सचेंज करून देणारा. बघा, चाफेकर चौकाचा हा ब्रिज आहे, क्रांतीवीर चाफेकर बंधू उड्डाणपूल. आता इथे शोधायचं आपल्याला कुठे आहे, काय आहे ते.
हा रस्ता चिंचवड लिंक रोडला जातो
हा लिंक रोड आहे चिंचवडचा आणि हा चिंचवड गावामध्ये जातो. इकडे जातो तो आदित्य बिर्लाला जातो.
आणि तिथे एल्प्रो मॉल पण आहे पाठीमागे.
एल्प्रो मॉल पाठीमागे या साईडला एल्प्रो मॉल गेलेला आहे. बघा, गाडी सजवतात लग्नाची.
इथे कुठेतरी आहे ते.
पण नक्की तुला माहिती आहे ना कुठे येते?
येस येस येस, मी कारण खूप वर्षांपूर्वी नोटा एक्सचेंज केल्या होत्या.
खूप वर्षांपूर्वी.
इथे विचारूयात ना कोणाला तरी, सांगतील ना.
बर बर बर,
असं वरच्याच ठिकाणी बसतात ते आजोबा असतात.
ठीक आहे, विचारूयात आणि मगच आपण त्यांना डायरेक्ट भेटूया. काय ते चला.
येस येस येस.
आता काय करायचं?
दुकान तर बंद आहे.
दुकान तर बंद आहे. बोरा ट्रेडर्स, फाटक्या नोटा, जुन्या नोटा, नाणे बदलून मिळतात.
फाटक्या नोटा जुन्या नाणी बदलून मिळतात तिथे. आता एक काम करूयात, बाहेरून का आहे ना मोरया गोसावीचं दर्शन घेऊया,
बोला, तिथे जायचं बाजूलाच आहे.
बाजूलाच आहे.
चल जाऊया.
आणि तसं एल्प्रो मॉलला पण जाऊन येऊयात, एक राऊंड मारू.
एल्प्रो मॉलला काय आहे? मॉलमध्ये जाणार आहेस?
येस, मॉलमध्ये फिरून आपल्याला फिरायचंच आहे आज.
सर
हे मोरया गोसावी मंदिर चिंचवड.
अच्छा, इथं आहे का मोरया गोसावी मंदिर?
येस
हे आहे मोरया गोसावी मंदिर आणि बाहेरनच दर्शन घेणार आहे आम्ही.
भाऊ, मी आत काय जाऊ शकत नाही.
आणि हा काय आतमध्ये जाऊ शकत नाही ह्याने, कारण सकाळ सकाळी अंडा भुर्जी खाल्लेली आहे.
अंडा ऑमलेट यार.
अंडा ऑमलेट का? चल.
आता तुम्हाला आम्ही अशी एक जागा दाखवणार आहे.
अशी
म्हणजे आम्ही दोघं एकेकाळी झोमॅटोमध्ये काम करत असताना, झोमॅटो डिलिव्हरी बॉय म्हणून आम्ही काम करत होतो, त्यावेळी आम्ही दोघे जण तिथून ऑर्डर उचलायचो, ऑर्डर घ्यायचो. तो आज आम्ही तिथे फिरायला जाणार आहे.
रोज तिथं ऑर्डर घ्यायला जायचो, आज आम्ही फिरायला जातो.
मला कोणाचा फोन आला?
बघा बघा. आता एल्प्रो मॉलला आलेलो आहे.
एल्प्रो मॉल. आपण डायरेक्ट आता आतमध्ये एंट्री केल्यानंतरच भेटूया, पार्किंगला टू व्हीलर लावल्यानंतरच. चला, हो, पार्किंगचे 30 रुपये घेतलेले आहेत मॉलमध्ये. काय आलं?
एवढ्या गाड्या जर विकायला काढल्या तर किती भेटतील?
भरपूर.
चल आपलं मॉलला जाऊ.
<laughs> का खरेदी करायची आहे का <laughs> गाड्या विकून?
अरे
अरे हो हो हो, वाईट वाईट वाईट. हे इकडनं जायचं एंट्री.
कुठे जायचं? नाही, इथं फक्त आपण ऑर्डर घेण्यासाठी चाललोय ना.
I don't know.
अरे आपण झोमॅटोला असताना इथं ऑर्डर घ्यायला चाललो ना, ते पण बाहेरच होतो आपण.
Yes, बरं इथनं एंट्री आहे, भेटूया पुढे. चला. पडशील.
चालत यायला पाहिजे होतं.
येतंय का? येतंय का? येतंय का? तुझा मित्र आहे का? तुझा मित्र आहे का? हात कुठे लावू नको त्याला.
चालू आहे, चालू आहे.
शी, अश्लील मुलगा. मग
बड़ा हरामी हो बेटा।
कसं वाटतंय बाथरूम मध्ये?
खूप छान मजा दाखवू का तुम्हाला एक मजा बाथरूम मधली? हे बघा.
हे चाळे करणारी घाण सवय.
हा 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 हा. मागचं दिसतंय माणसांना.
दिसतच ना थोडी तिथं कोण उभं आहे.
इथे येऊन कर.
चला बाहेर भेटूया आपण. चला. कसं थांबलंय, कसं थांबलंय? जरा स्माइल दे. फिरतो जसं की आमचं आता फिरणं झालेलं आहे, आता आम्ही निघालोय घरी आणि त्या वाटेत घरला.
साऊथच्या विलन वाणी एंट्री करतो गजानू माझा पल्सर घेऊन फिर.
तर चला भेटूया डायरेक्ट आपण घरी. अचानक मध्ये भयानक ठरलंय, जिरा सोडा प्यायचा टाइम झालाय.
आम्ही लय दिवसात आज व्हिडिओ काढायला लागलो. हे माझ्या मित्राचं दुकान आहे ज्यूसचं. आमच्यासाठी जिरा सोडा सांगितलाय.
नाही, आपला जिरा सोडाच बघायचा.
भाऊची ग्लास हलवायची स्टाईल बघा. बंद करा. भाऊ, माझ्या ह्याच्यात लिंबू आणि मसाला जास्त, तुला लिंबू मसाला कमी.
कमी आपला हाय तेच रेग्युलर ठेवा. त्याचं नाव टेन्शन, ते माझा हात बसलेला आहे.
एखाद्याचं मुंडकं भेटलं पाहिजे मध्ये टाप. Thank you. हे राहिलंय. या ठिकाणी आमचे परम मित्र भेटलेले आहेत. आमचे परम मित्र. काय नाही.
व्लॉग इथंच संपतोय. Tata, bye bye.